एक संतापजनक घटना घडलेली आहे. वाडा तालुक्यामध्ये फार्म हाऊसना शेतकऱ्यांच्या बागांना आगी लावण्याचे प्रकार हे वारंवार घडताना दिसत आहेत. म्हणजे घोणसईला तोच प्रकार झाला, गांधऱ्याला तसंच घडलं आणि आता ऐनशेत या गावातील ॲडव्होकेट राहुल ठाकरे यांच्या आंब्याच्या बागेलाही आग लावण्यात आलेली आहे. त्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान करण्यात आलेलं आहे. म्हणजे एखादा शेतकरी अगदी लहान मुलाला जोपासावं तसं झाडांना जोपासतो आणि ती झाडं बहरली, मोठी झाली तर कुणीतरी एखादा विकृत माणूस येतो आणि त्या बागेला आग लावतो. त्या डोळ्यासमोर बाग जळताना शेतकऱ्याला काय वेदना होत असतील याची कल्पनाही करवत नाही. आणि म्हणूनच ह्या विकृती वेळीच ठेचल्या पाहिजेत. पोलिसांनी आरोपींचा शोध घेऊन त्यांचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे, नाहीतर शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल. आज 3-4 शेतकऱ्यांचं झालंय, हे लोन असंच वाढत गेलं तर पूर्ण बागा, फार्म हाऊस हे उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही.